Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
महसूल खात्याची उंच भरारी शासन आपल्या दारी अभियान अंतर्गत कुलस्वामिनी यमाई मंगल कार्यालय कनेरसर येथे शासनाचे शिबीर आयोजन करण्यात आले. पंचक्रोशीतील अनेक शेतकरी बांधव या शिबिराला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कनेरसर मंडळ भाग श्रीमती शीला शेवाळे मंडळ अधिकारी कनेरसर, मनीषा जानराव ग्रामपंचायत अधिकारी कनेरसर, शरद दाते वरुडे सज्जा ग्रामपंचायत अधिकारी, मनीषा माने निमगाव ग्रामपंचायत अधिकारी, ब्रह्मानंद टाचले ग्रामपंचायत अधिकारी गुळाणी, शांताराम सातपुते रेखडी ग्रामपंचायत अधिकारी, विजया पाटील वाफगाव ग्रामपंचायत अधिकारी हे उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी तानाजी घाडगेसह काळूराम घोडके, पुणे.
मॅडम नमस्ते.
नमस्ते.
मॅडम, कृषीप्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणारे प्रगतशील शेतकरी असो, अल्पभूधारक शेतकरी असो, शासन आपल्या दारी शासनाची उंच भरारी त्या अनुषंगाने आज कनेरसर कुलस्वामिनी मंगल कार्यालयामध्ये अभियानाचा म्हणजे योजना अंतर्गत तुम्ही आज काय केलं, आयोजन शिबिर भरवलेलं आहे. त्या अनुषंगाने आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा त्याची उंचीमान वाढवण्यासाठी किंवा त्यांचे कौटुंबिक जबाबदारी सर्व त्यांना म्हणजे प्रलब्ध मिळवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना राबवणार आहात?
छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत दर तिमाही मंडल भाग कनेरसरमध्ये महसूल अंतर्गत विविध दाखल्यांचे वाटप, महसूल संबंधित विविध कामांसंदर्भात आज कनेरसर या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये कनेरसर मंडल भागातील जे जे शेतकरी आहेत त्यांच्या ज्या काही समस्या आहेत महसूल संदर्भात, कृषी विभागासंदर्भात किंवा आरोग्यासंदर्भात आणि ग्रामपंचायत संदर्भात, त्या संदर्भातील ज्या काही समस्या असतील त्याचे निराकरण करण्यासाठी सदरचं शिबिर आज आयोजित करण्यात आलेलं आहे.
मॅडम साहेब, शेती हा भारताचा कणा आहे आणि तो सर्वांनी जाणलेला आहे. कृषीप्रधान देशामध्ये म्हणजे कृषीप्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांची मुलं घरामध्ये अर्ध्यापोटी उपाशीत होतात. टाचाव घासणारी जनावरांची आजही बळीराजाच्या डोळ्यापुढलं चित्र बदललेलं नाही आणि अभियानच्या अंतर्गतून आज प्रत्येक शेतकऱ्याला ऊर्जा निर्मिती होईल काय?
हो, नक्कीच होईल ना. लोकांच्या ज्या काही अडचणी असतात त्यांनी त्या आमच्यापर्यंत आणाव्यात, त्याच्यावर आम्ही योग्य तो मार्गदर्शन त्यांना करू. आणि मुलांसाठी ज्या काही योजना आहेत शासनाच्या किंवा जे काही लाभ मिळणार आहेत त्याबाबत पण आम्ही त्यांना मार्गदर्शन करू.
बरं मॅडम साहेब, आत्तापर्यंत किती लोकांनी याचा उपयोजनाचा म्हणजे अभियानाचा याच्यामध्ये विषयामध्ये सहभाग घेतलेला आहे?
आत्तापर्यंत उत्पन्नाचे दाखले आणि 7/12 या संदर्भामध्ये जवळजवळ 20 ते 25 लोकांना आम्ही वाटप केलेलं आहे.
साहेब, ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता तुम्ही आज एक देशाचे देशसेवक म्हणून एक सैनिकामध्ये काम करणारे एक खंबीर नेतृत्व आहे, तुमचं जबरदस्त कर्तृत्व आहे आणि उत्तम नेतृत्व आहे. कारण जी व्यक्ती हसत रडत येणार त्याच्या डोळ्याचे आसू पुसण्याचं काम भाऊसाहेब तुम्ही केलेलं आहे. आणि आज महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाया शक्ती कुलस्वामिनी यमाई मंगल कार्यालयामध्ये आज अल्पभूधारक लोकांसाठी जातीचे दाखले असो किंवा अनेक शासकीय कामाचे काही त्रुटी अडीअडचणी असो त्यासाठी समाविष्ट करून तुम्ही आज अभियानाचं अंतर्गत योजना राबवलेली आहे. त्या अनुषंगाने आपण आज ह्या अल्पभूधारकच नाही पण सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना काय आव्हान करणार आहात?
याच्यामध्ये जेवढे शेतकरी आमच्याकडं म्हणजे प्रसिद्धी दिली 2 दिवसापासून, तर आता काही दाखले आणि उत्पन्नाचे दाखले आहेत, सातबारा आहेत, वाटप केलेले आहेत, गाडगवाडीचे आहेत, चौधरवाडीचे आणि वरुडीचे, माझ्याकडे तिन्ही गावांचे काही दाखले वाटप केलेले आहेत आणि अजून पण येत आहेत. त्यांना मी जेवढे येतील त्या सर्वांना आज वाटप करणार आहोत. मंडलाधिकारी कनेरसर यांनी व्यवस्थित नियोजन करून आम्हाला 3 दिवसापूर्वी सूचना दिल्या होत्या, त्याप्रमाणे आम्ही प्रसिद्धी दिली आहे आणि आता येत आहेत सर्वजण. आम्ही त्यांना सर्व प्रकारचे दाखले देऊन टाकू.
हॉस्पिटलमध्ये आम्ही बरेच कार्यक्रम राबवतोय, ज्याच्या अंतर्गत आम्ही डेंग्यू, मलेरिया वगैरे आता पावसाळ्यामध्ये हे प्रमाण वाढलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही फ्रीमध्ये सगळ्यांची चाचणी करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे डायबिटीस, हायपरटेन्शन असे आजार जे आहेत त्यांचेही आम्ही स्क्रीनिंग वगैरे करत असतो. प्रत्येक पेशंट आल्यानंतर 30 वर्षाच्या पुढे जे पेशंट असतील आपल्याकडे त्यांचं स्क्रीनिंग वगैरे आपण करत असतो.
सर, आपलं सरनेम सांगा ना.
सौरभ सरडे.
सरडे साहेब, तुम्ही आताच सांगितलं की डॉक्टरांना कधी पेशंट येईल हे सांगता येणार नाही आणि कोणत्या गावात कधी गुन्हा घडून पोलिसांना त्या ठिकाणी कधी जावं लागेल हे कुणाला सांगता येणार नाही.
हा, बरोबर. हा, बरोबर.
प्रत्येकाने आता प्रत्येकाची काळजी घेणे ही काळाची गरज आहे.
नमस्कार, आम्ही तालुका कृषी अधिकारी खेडमार्फत इथे आलेलो आहे कनेरसरमध्ये.
इथं हॉलमध्ये.
आज मी कृषी सहाय्यक दत्ता वानखेडे. आज आम्ही या जे शिबिर आहे आपलं, त्याच्यामार्फत शेतकऱ्यांना फार्मर ID आणि PM किसानबाबत जेवढ्या काही तक्रारी येतात त्यांचं फार्मर ID आज प्रत्यक्षात CSCची लोकं बोलवले येतं, त्यांची लिस्ट आहे आमच्याकडे, प्रत्येकाला आम्ही कॉल करून इथे बोलवून.
सर, आपलं सरनेम सांगा ना.
दत्ता वानखेडे.
वानखेडे प्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणारे शेतकरी किती खातात खसतात, त्यांना सापडत नाही प्रगतीचा रस्ता आणि आजही तो राजा असून तो सजा भोगतोय आणि त्याची सजाची त्याची आशाची दुर्दशा झाली नाही पाहिजे आणि या महसूल खात्याने त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष द्यायला पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
आणि नक्कीच पत्रकार साहेब, आता महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराजस्व समाधान अभियानांतर्गत हे जे शिबिर चालू आहे त्या शिबिरासाठी जो काही उपक्रम आहे, तो महसूल विभाग असो, कृषी विभाग असो किंवा शासनाचे इतरही जे काही विभाग आहेत, तर त्यांच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी त्या सोडवण्याचं कामकाज या ठिकाणी होत आहे. खऱ्या वास्तविक खूप सातबाऱ्यांच्या अडचणी आहेत. लोकांना उत्पन्नाचे दाखले त्या ठिकाणी आता अहवाल घेऊन मुलांसाठी नवीन उत्पन्न दाखले काढायचे असतात किंवा कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या खाली ग्रामीण भागापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत नाही. फार्मर आयडीचा जो विषय हा खूप महत्त्वाचा आहे की अडाणी शेतकरी आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळे अडाणी शेतकरी असल्यामुळं त्या ठिकाणी त्याला पोहोचायला पाहिजे, त्यांना काढण्यासाठी अडचण होतात.
त्यांना ते पोचवलं पण असं सर
म्हणजे PM किसान किंवा शासनाचे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लाभार्थी पैसे चालू आहेत, ते पैसे या माध्यमातून त्या ठिकाणी एकत्रित करण्याचं कामकाज महाराष्ट्र शासनाचे किंवा केंद्र शासनाच्या वतीने सुरू आहे.
माध्यमातून.
त्यासाठी मी नक्कीच महसूल विभागाला या ठिकाणी विनंती करेल की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत, म्हणजे 155च्या दुरुस्ती असो.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.